श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
फलप्राप्तीसाठी सोमवारी विधिवत करा महादेवाची पूजा. या चार नियमांचे अवश्य करा पालन. सोमवारी भगवान शंकराच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की सोमवारी भगवान शंकराची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते. हिंदू धर्मात भगवान शिवाच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार भगवान शिव जेवढे क्रोधित तेवढेच भोळे आहेत. हिंदू धर्मात सर्व देवीदेवतांची विशिष्ट दिवशी पूजा करण्याची पद्धत आहे. शास्त्रानुसार सोमवार हा भगवान शिव यांना समर्पित आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी लोक सोमवारी उपवास करतात. सोमवारी भगवान शंकराच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलशदुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे म्हटले जाते की सोमवारी भगवान शंकराची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते. भगवान शिवाच्या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी मंदिरात जाऊन भगवान शंकराच्या शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करावे. या दिवशी दुग्धाभिषेकालाही खूप महत्त्व आहे. भगवान शिवाची सोमवारच्या दिवशी भक्ती भावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी. भोलेनाथाला कराया वस्तू अर्पण. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षत, बिलवपत्र, धुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथाची उदबत्ती व दीप लावून आरती करावी व प्रसाद वाटावा. असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होतील. या मंत्राने होईल फायदा. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होते. शिवलिंगावर गायीचे कच्चे दूध अर्पण करणे हा देखील एक प्रभावी उपाय मानला जातो. गरजू लोकांना दान करा. सोमवारी स्नान केल्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावे.
यामुळे कुंडलीत चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते आणि घरात सुखशांती नांदते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.